सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक, परमपूज्य गुरुजन वर्ग, माझे मित्र मैत्रिणींनो, आज एक ऑगस्ट लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेत मी ग्रंथ माझे सोबती या विषयावर बोलणार आहे. तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. ग्रंथ माझे गुरु, ग्रंथ माय बाप, निवविती ताप हृदयाचे. ग्रंथ माझे सखे जीवन सांगाती, आयुष्य आहे गती ग्रंथांमुळे. मित्रांनो, आपले आई वडील, आपले शिक्षक आणि बरेच जण आपल्याला मार्ग दाखवतात, पण त्या मार्गांपर्यंत पोहोचण्याची ताकद या ग्रंथांमध्ये असते. शेवटी आपल्या शिक्षकांनाही मर्यादा असते, नाही का? ते किती वेळा सांगतील, कुठं कुठं येतील आणि कुठपर्यंत येतील. ग्रंथांना वेळेच्या, दिशेच्या व काळाच्या मर्यादा नसतात. आपल्याला हवे तेव्हा आपण वाचू शकतो आणि आपल्याला हवे तेथे आपण घेऊन येऊ शकतो. मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण, मोक्षत्वा बंधन, सुख समाधान इच्छते. या शब्दातून मनाच्या गूढ आणि आघात शक्तीचे ज्ञान करून देऊन आपल्या उज्ज्वल भविष्याच्या वाटा उजाडतात ती ही ग्रंथ. अहो, माणसांच्या जीवनात ग्रंथ ग्रंथ हे दिव्यांप्रमाणे प्रकाश निर्माण करतात. ग्रंथांमुळे आज आपल्याला आपला प्रेरणादायी इतिहास माहित आहे. आपले राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेताच लहानांपासून तर थोरांपर्यंत सर्वांची छाती अभिमानाने फुलते. आपल्या महाराजांनीच आपल्या स्वराज्याची स्थापना केली. आपल्या महाराजांचा शौर्य व पराक्रम हा आपल्या ग्रंथांमुळेच माहित आहे. आपल्याला स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेले नाही. आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपले देशभक्त यांनी किती यातना सहन केल्या हे आपल्याला ग्रंथांमुळेच कळते. आपले पौराणिक ग्रंथ भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, रामायण यांचे ज्ञान आपल्याला ग्रंथांमुळेच कळते. लोकमान्य टिळक ग्रंथांबद्दल सांगतात, स्वर्गापेक्षा चांगल्या पुस्तकांचे मी अधिक स्वागत करेन, कारण ग्रंथ जेथे असतात तेथेच स्वर्ग निर्माण होतो. आज ग्रंथरूपाने कित्येक मोठमोठे विचारवंत, संशोधक, साहित्यिक आपल्या मागे खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या विचारांचे आदर्श घेऊनच आज आपण जगत आहोत. निरंतर ग्रंथ वाचण्याने आपला आत्मविश्वास वाढतो व बौद्धिक विकास होतो. ग्रंथ आमच्या साथी, ग्रंथ आमच्या हाती, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती, ग्रंथांच्या तेजामधून जन्मा येते क्रांती, ग्रंथच शिकवती माणुसकी आणि ग्रंथच शिकवती शांती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, तील तर मी एका नाण्याची भाकरी घेईन आणि दुसऱ्या नाण्याचे मी ग्रंथ घेईन, कारण भाकरी मला जगवेल आणि ग्रंथ मला कसं जगावं हे शिकवेल. तर तर झोपडीलाही राजमहल बनवायची ताकद या ग्रंथांमध्ये असते.
तर असे ग्रंथ आपण वाचायलाच हवे, कारण वाचाल तर वाचाल. ग्रंथांनी ठेवली संस्कृती जिवंत, म्हणूनच ग्रंथ नीती घ्यावे, ग्रंथ उरी द्यावे, ग्रंथ भेटी द्यावे, ग्रंथ खरीदावे वेळोवेळी. घरात असावे ग्रंथांचे कपाट, देवा जसा पाट देवाऱ्यात. ग्रंथ ज्याचा श्वास, ग्रंथ ज्याचा जीव, ग्रंथ ज्याचा श्वास, ग्रंथ ज्याचा जीव, त्याच्या आसपास देव राही, त्याच्या आसपास देव राही. A room without book is like a body without a soul.
द्वितीय पारितोषिक आहे दीप Manoj Patil. दीपला मॅडमांनी बक्षीस द्यावं. मॅडमांच्या हस्ते. यानंतर.